नमस्कार, आपण पाहत आहात ATV news. पाहुयात आजची बातमी.
अतिवृष्टी अनुदानातून एकही शेतकरी वंचित राहू नये, संदीप माटेगावकर यांनी घेतली पालकमंत्री झिरवळ यांची भेट. दिनांक 4 फेब्रुवारी रोजी मुंबई येथे हिंगोलीचे पालकमंत्री नरहरी झिरवळ यांची युवा नेते संदीप माटेगावकर यांनी घेतली भेट. मागील काही दिवसापूर्वी झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या हाताशी आलेल्या पिकाचे अतोनात नुकसान झाले होते. यासाठी संदीप भैया माटेगावकर मित्रमंडळाच्या वतीनं सप्टेंबर महिन्यात वसमत तहसीलवर हजारो शेतकऱ्यांना घेऊन आक्रोश मोर्चा काढला होता व शेतकऱ्यांना अतिवृष्टीची नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केली होती. त्यानंतर नेमका हिंगोली जिल्हाच अनुदानाच्या यादीतून वगळण्यात आला होता. यासाठी संदीप माटेगावकर यांनी जवळा बाजार येथे तब्बल 2 तास शेतकऱ्यांना सोबत घेऊन रास्ता रोको आंदोलन करून शासनाचे लक्ष वेधले होते. त्यानंतर हिंगोली जिल्ह्याचा अनुदान यादीत समावेश करण्यात आला होता. आंदोलनामुळे मागील आठवड्यात अतिवृष्टीचे अनुदान थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होत आहेत, परंतु या अनुदानापासून अनेक शेतकरी वंचित राहिले आहेत. गावगाव अनुदानाच्या याद्या आल्या आहेत, मात्र अनेक शेतकरी यातून वगळण्यात आले आहेत. अशा शेतकऱ्यांची यादी घेऊन संदीप माटेगावकर यांनी दिनांक 4 फेब्रुवारी रोजी हिंगोली जिल्ह्याचे पालकमंत्री नरहरी झिरवळ यांची मुंबई येथे भेट घेऊन सरसकट शेतकऱ्यांना मदत मिळावी या मागणीचे निवेदन देऊन शासनाचे लक्ष वेधलं आहे. तात्काळ दुसऱ्या यादीमधील वंचित शेतकऱ्यांचा समावेश करावा, अन्यथा वंचित शेतकऱ्यांना घेऊन आपण मुंबईत येऊ, असा इशारा माटेगावकर यांनी दिला आहे. पालकमंत्री नरहरी झिरवळ यांनी शेतकऱ्यांना अनुदानापासून वंचित राहू देणार नाही, असा शब्द संदीप माटेगावकर यांनी दिला आहे.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या ATV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.